Hello, hi hi, hello hello, hi. हा चला, आता आपल्याला थोड्या वेळाने बाहेर गाणं बोलायला जायचं आहे, पण त्याच्या अगोदर पोटाचा खुराक झालाय, आता डोक्याला थोडा खुराक द्यायची वेळ आली. हा अभ्यास, नुसता अभ्यास करायला आवडतो बाबा आयुषला, आहे की नाही? आणि आरुषीला पण. हो देणार आहे, हा पण अभ्यासच आहे, हा पण अभ्यास आहे.
मॅडम घरचा अभ्यास.
गौरी काय चाललंय? चला इकडे लक्ष द्या. चला, हा पण अभ्यास आहे. बघू किती मुलांना येतात उत्तर. हा आता बघा, इथे छान छान कोडी घातलेली आहेत. एकूण मी 8 कोडी इथे लिहिली आहेत. किती कोडी आहेत? 8. त्याच्यापैकी तुम्हाला किती उत्तर येतात ते मला आता बघायचंय. फक्त ज्याला येते त्यांनी बोटवर करायचं. मी जो करेल त्याला मी फटके देणार आहे आता, नाही तर मग मी बंद करेल कोड घेणं. हा पहिलं कोड आपण वाचूया. ओळखा मी कोण, म्हणजे तुम्ही ओळखायचंय कोण असतं ते. पहिलं कोड, मला दात आहेत पण खाऊ शकत नाही. असं काय आहे की ज्याला दात असतात पण तो खात नाही, जेवण वगैरे काही जेवत नाही? आर्यन सांग ना, तुला जे वाटतंय ते. तू बोटवर केलं होतंस. चला वैष्णवी.
चुप.
नाही, चुकी बरोबर नाही सांगायचं, मला अशा वस्तूचं नाव सांगायचं की जिला दात असतात पण ती जेवण नाही करत. दात असतात तरी पण जेवण करत नाही. हा छाया,
खाते.
काय खाते? खाते नाही, जेवण करत नाही. दात आहेत पण जेवण नाही करत. आरुषी,
म्हणून त्यांना ताप येतो तर ताप येतो तर नाही दुसरं ताप म्हणून नाही दुसरं ताप.
हा त्यांना ताप येतो. <laughs> मी ते विचारलंच नाही तुम्हाला. मी प्रश्न काय विचारलाय?
मॅडम
अशी एक वस्तू आहे आपल्याकडे किंवा असते, मी करायला सांगितलं.
मॅडम
अशी एक वस्तू असते आपल्याकडे की तिला दात तर असतात पण ती जेवत कधीच जेवत नाही, कधीच नाही जेवत.
मॅडम मॅडम तिचे दात दुखतात ना तेव्हा.
सार्थक मरून जाईल मग ती, दात दुखतील ना तेव्हा. मला नाव सांगायचंय, असं कोण असतं? साप. दात असतात सापाला, मग तो जेवण नाही करत. हा माणूस दात असतात, जेवत नाही माणूस.
माणूस.
मग माणूस कशी काय सांगते?
मॅडम हे माहीत होते ना तेव्हा देवत नाही.
हा अरे पण कधीच नाही जेवत तो, तरी पण तो असतो. अशी कोणती वस्तू आहे? रुमाल खायचा नाही पवित्रा, वेदना. हा हा हे बघा, हा हत्ती सांगतोय. हत्तीला दात असतात, हत्ती जेवत नाही का? ठीक आहे, पहिल्या कोड्याचं उत्तर मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कसं उत्तर असणार आहे. मला दात आहेत पण खाऊ शकत नाही. तुम्ही केस विंचरता कांगव्याने? कांगव्याला दात असतात?
मॅडम नाही सांगू, मला माहित पडलं केस सांगून ये.
सांगू एक केस ना तर ताटात पडतो म्हणून.
अरे अरे तुम्ही काय सगळं ते नाही सांगत आहे मी.
नाही मॅडम, दात असतात.
हे बघा, मला दात आहेत पण मी खाऊ शकत नाही. आता कंगव्याने केस विंचरतो की नाही? कंगव्याला ते असतात, त्याला आपण काय म्हणतो? दात म्हणतो की नाही? मग कंगवा जेवण जेवतो का कधी? कंगव्याला दात असतात पण तो जेवण जेवतो का कधी? नाही. म्हणजे मला दात आहेत पण मी खाऊ शकत नाही असा कोण? कोण सांगा? कंगवा. Very good. जेवतो कंगवा कधी? कंगवा जेवतो का? नाही. चला पुढचा प्रश्न, तुम्ही खाली बसा सगळे. पुढचं कोड, नाक आहे पण श्वास घेत नाही. आता आपल्याला नाक आहे तर आपण श्वास घेतो बघा, घेतो की नाही? श्वास नाही घेतला तर आपण जिवंत राहू का? नाही. मग आता कोणती गोष्ट वस्तू अशी आहे की तिला नाक आहे पण ती कधीच श्वास घेत नाही? हा, परत वैष्णवीचं बोट वरती आहे. हत्ती. काय वैष्णवी, हत्ती श्वास नाही घेत का? आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळे सजीव उत्तरामध्ये सजीव नाहीयेत, सगळ्या निर्जीव वस्तू आहेत ज्यांना जीव नाही, ज्या मरत नाहीत अशा वस्तू आहेत सगळ्या. हा छाया, बकरा. बकराने श्वास नाही घेतला तर मरून जाणार. आरुषी, मोर.
मोर.
मोर पण मरून जाणार, नाक असतं मोराला श्वास नाही घेतला तर.
मॅडम पोपट.
पोपट पण ग श्वास नाही घेतला तर मरून नाही जाणार का?
मॅडम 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 मांजर.
मांजर. काय पण उत्तर सांगायला लागले.
मॅडम मी.
चला प्रगती, सांगा सांगा. अरे तुम्ही फेल होणार वाटते.
आहे.
एक पण एका कोड.
मॅडम माहित आहे मॅडम.
हा सांग सांग सांग.
मांजर.
नाही.
गावडा.
हा कार्तिक,
माणूस.
माणूस मरून जाईल ना, नाक आहे श्वास नाही घेतला तर, दाबून असं नाक ठेवलं तर मरून जाईल माणूस. मग सार्थक,
मला तर माहित. साप.
साप. काय पण उत्तर, साप पण मरून जातो. सगळ्या सजीवांना श्वास घेण्यासाठी, जगण्यासाठी श्वास घ्यायची गरज असते. चला मीच उत्तर सांगते, बसा खाली. दुसरा प्रश्न आहे, दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आलं नाही. नाक आहे पण श्वास घेत नाही. तुम्ही कपडे शिवता का? त्या सुईला नाक असतं का?
नाही.
असतं ना. तुम्ही दोरा ओवता त्याला नाक बोलतात ना?
हो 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 मॅडम.
बोलतात की नाही? सुईमधून दोरा ओवता ते नाक असतं ना सुईचं.
हो आमची आजी आहे. हो.
मग सुई कधी श्वास घेते का?
नाही.
नाही. वेदना खाली बसायचंय.
मॅडम
तिसरं कोड बघूया.
मॅडम मी तेच म्हणणार.
अरे एका तरी कोड, एका तरी कोड्याचं उत्तर द्या.
मॅडम तुम्हालाच येतं. मॅडम तुम्हालाच येतं. मला तर माहित आहे.
मला जे तर तुम्ही विचार करत नाही. तुम्ही सगळं मला कुत्रा, मांजर, माणूस मग सांगायचं ना, साप असं आता सांगायचं माहित असेल तर.
मॅडम मला माहित आहे. कावडा. कावडा.
आता पुढचं कोड बघा. केस आहेत पण विंचरत नाही. असं कोण आहे की ज्याला केस आहेत पण विंचरत नाही कधीच? हा वेदना.
काय मॅडम मी उभी राहते आणि सांगत पण नाही. चल.
मी मॅडम मी बैल.
हा प्रगती. बैल. बैल.
मॅडम फडा. मॅडम फडा फडा.
बैल पण ठीक आहे.
मॅडम मला माहित पडलं.
हा फळा केस आहे फळ्याला.
मॅडम मला माहित पडलं. मॅडम मला
हा वेदना.
माणसं.
मांजर बरोबर आहे. मांजर विंचरतो का केस आहेत पण?
मॅडम
नाही विंचरत. अजून उत्तर आहे त्याची.
गाय.
गाय. गायला पण शेपटीला केस असतात.
माणूस.
माणूस विंचरत नाही केस?
विचारतो.
विंचरतो. सिंह बरोबर. सगळे प्राणी. आणि अजून पण एक असा मका बघितले तुम्ही? मका, मकाचं कणीसला केस असतात बघा, असतात का असे असे लोंबलेले? ते विंचरत का कधी? नाही. म्हणजे मकाचं कणीस ठीक आहे नाही? मक्याचे कणीस. चला ठीक आहे, पुढचा प्रश्न. याची उत्तरं तुम्ही बऱ्यापैकी दिले आहेत. ह्याचं, या कोड्याचं. पुढचं कोड बघा. तोंड आहे पण बोलत नाही. सांग.
बैल बोलत नाही.
आवाज करतो ना, पण आवाज तर करतो ना. बोलत नाही म्हणजे आवाजच नाही करत. तोंड आहे पण आवाजच नाही करत. हा प्रगती.
घोडा.
आवाज करतो घोडा. घोड्याचा आवाज असतो. हा निशा.
मका.
मका. तोंड असतं का मकाला?
नाही.
सांगा चला. बाहुली. हा तोंड असतं बाहुलीला, पण ती बोलते का? टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी जोरात. Very good. वा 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 वा, छान छान छान. एक आलं बाबा, एक उत्तर बरोबर आलं बाबा तुमचं, आहे की नाही? बाहुली, व्हेरी गुड. अजून एक आहे बाटली. बाटलीला तोंड असतं वरती.
हो.
बाटलीला तोंड असतं ना? ही बाटली आहे, हिला तोंड असतं की नाही? हाय काय तोंड आहे ना बाटलीचं? पण ती बोलते का? नाही बोलत. म्हणजे हे पण त्याचं उत्तर येईल, आहे की नाही? दोन दोन उत्तर.
मॅडम खुर्ची.
हा खुर्चीला तोंड असतं?
खुर्ची. मॅडम साठी पण टाळ्या वाजवा.
नाही नाही. कोणासाठी? हा माझ्यासाठी पण टाळ्या वाजवा. चला पुढचा कोड. ए वेदना खाली बसा.
मॅडम टाकी. मॅडम टाकी. मॅडम ठीक आहे.
हा टाकीला पण बरोबर बरोबर आहे. व्हेरी गुड. हुशार झाली आता मुलं, कोड्यांची उत्तर येत आहेत. आता कोड्यांची उत्तर द्यायला शिकली. पुढचं कोड बघूया. गळा आहे पण डोकं नाही. गळा आहे, गळा आहे, डोकंच नाही.
कोणत्या?
ए, चल खाली बसा, बसा खाली.
डबा.
गळा तर आहे पण डोकंच नाही. ज्याला येतं त्याने फक्त बोटवर करायचं, मी मी करायचं नाही. कार्तिक.
टाकी.
टाकी. टाकीला गळा असतो? प्रगती.
पाई.
पाईपला गळा असतो?
मॅडम. माणूस.
माणसाला गळा आहे डोकं नाही. हा पवित्रा.
डोकं कापलेलं.
डोकं कापलेलं नाही सांगायचं मला, नाव सांगायचं वस्तूचं.
मॅडम. मॅडम मी नाही मॅडम.
हा
डंबरा.
हा डमरा म्हणजे डमरू नाही ना, त्याला कुठं गळा असतो?
डमरा. डमरू डमरू.
डमरूला.
मॅडम साप.
सापाला गळा असतो आणि डोकं नसतं?
असते. नाही.
डोकं नसतं सापाला?
मॅडम.
काय प्रगती?
Madam.
हा? अरे एवढं कशाला हे करताय, गोंधळ नाही करायचा.
Pencil. Brush. Pencil madam. Pencil. Brush. Pencil. Madam.
पेन्सिलला गळा असतो?
Madam दात घासायचा ब्रश.
नाही. हा अरे ऋषभ खाली ये. चला तुम्ही उत्तराच्या जवळ जवळ गेले तुम्ही. हा सांग.
बाई.
नाही, बैलाला डोकं असतं.
मॅडम मला
आता यांनी काय घातलाय? Shirt.
Madam T shirt. Madam T shirt.
कोणता पण शर्ट असेल त्याला गळा आहे की नाही? आला हा गळा आहे की नाही? गळा आहे का? डोकं आहे का शर्टला?
नाही.
म्हणजे उत्तर काय आपलं?
शर्ट.
शर्ट. काय उत्तर?
शर्ट.
शर्ट. Very good. बघा आता पुढे खाली बसा. पहिली गोष्ट म्हणजे, नाही तर बंद होणार कोडी मग. आता उत्तर द्यायला लागले तुम्ही. बघा, मला कान आहेत पण ऐकू येत नाही, असं काय आहे?
मॅडम साप.
हा वैष्णवी. काय पण सांगतात. कान आहेत सापाला पण ऐकायला नाही सापाला? नाही येत का?
त्याला कान कुठे येत रे? त्यात फक्त असं डोकंच राहतं ते असं.
कान नाही राहत का त्याला? कान नसतात सापाला? कान असतात का नाही सापाला वैष्णवी?
नाही मॅडम, फक्त असं डोकं राहतं त्याला.
कान नसतात?
मॅडम.
हं? सापाला ऐकायला येतं का नाही?
असतात ना.
सापाला ऐकायला येतं का नाही ते मला सांगा पहिलं.
मॅडम.
सापाला ऐकायला येतं का नाही?
मॅडम ऐकायला येतं.
मग कान असणार ना ऐकायला येतं म्हटल्यावर.
मॅडम माणसाला असतात. मॅडम.
हा सार्थक.
ससा.
सशाला कान नसतात?
मॅडम चिमणीला. चिमणीला.
हा
मॅडम. मॅडम कावला. मॅडम कावला.
ए असं नाही मध्येच उत्तर द्यायचं, बोटवर करायला सांगितलं ना मी. आणि खाली बस तू, सारखे उभं नाही राहायचं. आयुष, चिमणीला कान नसतात?
चिमणी. असतात.
असतात का नसतात? ऐकायला येतं म्हणजे असणार ना.
मॅडम कावडा.
कावळ्याला कान नसतात का?
मॅडम माहित पडलं वाचला.
ऐकायला येत नाही का?
मॅडम.
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे खाली बसा. कान असतो पण ऐकायला येत नाही. आता तुम्हाला एक आयडिया देते, हिंट देते मी तुम्हाला एक, की आपण चहा पितो, कशात पितो?
हिशोब.
कशात पितो?
कपात.
आपण गाणं बोललो होतो, कोणतं गाणं बोललो होतो?
केटली.
कपाला कान एक हो. मग कपाला कान असतो ना? असतो, पण ऐकतो का कप? ऐकायला येतं का? हा, मग कपाला ऐकायला येतं का? येतं. मग उत्तर काय येणार आपलं? चहाचा कप असतो तो कप. पुढे वाचा.
मला पाय आहे पण
मला आहे पण चालता येत नाही.
काय मॅडम?
पाय आहेत पण चालताच येत नाही. सांगा बरं.
मॅडम
म्हणजे एका जागेवरून दुसरीकडे जाता येत नाही.
मॅडम मी मॅडम साप.
हा, सांगा. साप जातो ना एका जागेवरून दुसरीकडे, सरपटत जातो, पण जातो की नाही?
मॅडम मी
पाय असतात ना त्याला.
मॅडम त्याचे पाय मोडले तेव्हा नाही चाललं.
हा, चालता येत नाही पण पाय असतात सांगितलंय मी, मोडलेले नाही सांगितलं. हा सार्थक.
बाहुली.
बाहुली, व्हेरी गुड, हुशार आहे सार्थक. पण अजून एक वेगळं उत्तर सांगा. बाहुली तर आहे, अजून एक वेगळं उत्तर सांगा.
मॅडम.
आता मी तुम्हाला आयडिया सांगते. ही काय आहे?
खुर्ची.
काय आहे हे?
खुर्ची.
काय आहे?
पाय.
चालती का खुर्ची? ए चल चल चल, मागे जाऊन उभी राहा. चल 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 चल. किती पाय आहेत खुर्चीला? तरी चालते का? मग आपलं उत्तर काय येईल? हा ए, हा काय आहे? त्याला हे काय आहे? त्याला चालायला सांगा. स्टॉप. चालतोय का? म्हणजे अशा वस्तू की ज्यांना खालून पायासारखी आपण सांगतो, खुर्चीला पाय आहेत, टेबलला पाय आहेत, तर ह्या अशा वस्तू कशात येणार? या कोड्याच्या उत्तरात येणार. मग आपण लिहूया खुर्ची. काय लिहूया? खुर्ची आणि टेबल. काय लिहूया? हा, जी मुलं शहाणी आहेत ती मस्त बसणार आहेत मांडी घालून. शहाणी मुलं, एकदम शहाणी असणारी मुलं. माझं लक्ष आहे कोण शहाणी आहेत, कोण वेड्यासारखं करत आहेत ते. मी परत हे कोडी तुम्हाला विचारणार आहे उद्या, आणि बघू कोण बरोबर उत्तर देते ते. उद्या पुन्हा विचारणार आहे. चला पुढे. मला डोळे आहेत पण मी बघू शकत नाही. डोळे आहेत पण बघू नाही शकत. सांगा.
हा वेदना, माझ्या वेदनाचं बोट सारखं वरतीच आहे, वरती उभं राहून अशी थांबून राहते.
कावला.
कावळ्याला डोळे नसतात.
असतात.
बसा खाली. चला पुढे पवित्रा.
मॅडम, मॅडम ते डबे असतात.
हा
माणसांना डबा असतात.
हा
माणसं डबा असतात.
आंधळे माणसं, बरोबर आहे पवित्राचं थोडं थोडं उत्तर. आंधळ्या माणसांना डोळे दिसत असतात पण ते दिसत नाही की नाही, काहीतरी झालेला आजार झालेला असतो काहीतरी. हा आता चला पुढे अजून दुसरं वेगळं उत्तर. आयुष.
मॅडम, डोळे निघाले का दिसत नाही.
हा पण मी काय सांगितलं, डोळे आहेत पण दिसत नाही, आंधळा झाला, ठीक आहे. एक उत्तर सांगितलं, अजून वेगळं उत्तर.
मॅडम, आयुष्याच्या दीदीला
बांगडी.
हा बांगडीला डोळे असतात?
बांगडी. नाही.
डोळे पाहिजे आणि दिसत पण नाही असं पाहिजे.
मॅडम, आयुष्य लागले.
हा छाया. हा बावली, डोळे असतात पण दिसत नाही. बावली उत्तर कॉमनच आहे आपलं. व्हेरी गुड, आवाज नाही करायचा आहे.
मॅडम, आयुष्य लागले.
चला अजून वेगळं उत्तर कोणाचं आहे का? छान सांगितले. अजून वेगळं उत्तर. छाया बस खाली, वेगळं उत्तर अजून.
मम्मी चिमणी.
हा चिमणीला डोळे नसतात. काय पण उत्तर नाही द्यायच्या.
मॅडम,
आयुष,
लाईट गेली का?
लाईट गेली का काय?
दिसत नाही.
हा बघा जो सांगतोय डोळे आहेत पण लाईट गेले आपल्याला दिसतं का? नाही, पण लाईट गेल्यावर म्हणजे याने उत्तर बरोबर देण्याचा थोडा थोडा प्रयत्न केलाय, पण अजून वेगळं उत्तर आहे. चला व्हेरी गुड, छान विचार केलाय.
मॅडम, आणले आपले आणले होतात तेव्हा.
हा आंधळे झाल्यावर ते पण उत्तर झालं. आता मी तुम्हाला, तुम्ही देवाला नारळ फोडता का?
मॅडम, पाण्यात.
हो.
नारळ फोडता? त्या नारळाचं जेव्हा तुम्ही वरतीचे जे शेंडे असतात त्या काढतात.
मॅडम, आम्ही ना लाडू बनवते.
हा
मॅडम, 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 मला मॅडम, नारळ.
हा नारळ, नारळ डोळे असतात का नाही त्यातून पाणी काढतो आपण त्याच्यातून, आहे की नाही?
मॅडम, दोन.
मग उत्तर काय येणार आपलं?
नारळ.
नारळ. बाकीची तुम्ही उत्तरं सांगितलेली पण ठीक आहे, बाहुली वगैरे, पण नारळ.
मॅडम, बाहुली चांगली.
हा व्हेरी गुड. आता ए ऐका ना, ए ऐका ना, मी काय सांगते आता, बसा खाली.
मॅडम, काय उतार.
तुम्हाला मी काय सांगते,
मॅडम, वेदना बिजली.
मी तुम्हाला काय सांगत आहे की तुम्ही आता मला वेड्यासारखे दिसायला लागले. मी गाणं पण नाही घेणार आता आणि गोष्ट पण नाही घेणार. सांगितलेलं ऐकत नाही तर. ज्या मुलांना ऐकायची कोडे त्यांना पण तुम्ही ऐकू देत नाही, मस्ती करणारी मुलं आहे की नाही रिषभ? सगळे कोडे बघितले आपण आता, समजलं तुम्हाला कसं उत्तर शोधायचं असतं कोड्याचं ते?
हो.
उद्या मी तुम्हाला, ए वेदना रुमाल काढ तोंडातला. उद्या मी तुम्हाला हे कोडे विचारणार तर उत्तर सांगतील?
देतो दे.
उद्या उत्तर सांगता येतील का? अक्षय उभा राहा. अक्षय, उद्या उत्तर सांगता येतील?
हो.
चला एकदा टाळी वाजवा छानपैकी.
मॅडम.
येतील ना?